मित्रांनो, आता इकडं पांडूच्या घरी आलोय. आता इथं बघा, आता काय होणार आहे या. आता आईला मी सांगतो काय आहे ते. आहे, काय करते तू?
काय मोबाईल बघ.
घरात चल की, तुला सांगायचं काहीतरी.
काय सांगतो?
चल तर, काय झालंय सांगतो. उठ उठ लवकर, चल लवकर, चल चल चल.
अयो, लेकरं खेळते ती बाहेर त्यांच्या
खेळू दे, चल चल, पहिलं घरात चल, घरात चल. आता बघा, चल तिकडं चल, किचनमध्ये चल, किचनमध्ये चल. ये इकडं, ये इकडं. काय?
हो, कसलाय हो तुम्ही? एक तर पोटात माझ्या काय नाही तर. मगाशी पण आलं.
ती बायको भीती हा, आणि तू माणसाच्या अंगा बायको घालतोय, मग तुम्ही बायकोच्या जेव्हा एवढं बोलतोय.
तिच्या जीवावर तर मी झोपतो, पण निवांत कुठं जातो?
तिच्या जेव्हा एवढं उड्या मारतोय,
हा? पण ऐक.
तिच्या जेव्हा एवढं उड्या मारतोय, तिच्या जेव्हा राहतोय, माणसाच्या अंगावर घालतो, पांडूच्या अंगावर लावतोय, बायकोच्या जेव्हा आणि बायकोच्या हात लावला तर दचाकती, उड्या
ठीक
काय मगाशी तिकडनं आल्यात तरी घाबरल्या.
मारतीय.
आहे की आहे.
हा
ओक, काय झालं रात्री?
हा.
ए होय ग, सांगू का?
काय काय झालं मला काय काय सांगताय काय?
सांगू काय? इकडं बघ आहे, ही ही रात्री मला चावली.
हं, सांग की, ऐकते की मोकळीच आहे, ऐकायला.
आता का चावला?
लय मोठी गोष्ट सांगतोय यार.
हो, इथं इथं दंडाला चावली.
कुठं चावली बघू? का ग, काय कुत्रं होतंय चावाय माझ्या पोराला चावली?
चावली. तिला विचार का चावली, का चावली विचार की.
ए, का ग चावली, का झालं चावाय?
कुठं चावले?
दातेच का चावली नाही का इथं तू रात्री पहाटे 3 वाजता?
ए, नाही माहिती की. पण का चावली, कशामुळे चावली?
डोळं झाकून झोपतोय म्हणून.
मग उघडं ठेवून झोपायचं.
हे थापा नाही, थापा नाही म्हणती, तुम्ही डोळं झाकून झोपताय
काहीतरी थापा हाना. कुठं कडय थोडं. हा.
हम्म.
म्हणून. एकदा दोनदा माफ केलं, एकदा माफ केलं, दोनदा माफ केलं, तिसऱ्यांदा 3 वाजता कच दिसणं चावलीच मला, डोळं उघडं ठेवून झोपताय म्हणून.
कसं? हा. हं. मग तू काय म्हणलं नाही चावल्यावर?
डोळं उघडं ठेवून झोपाच म्हणते मला.
तू झोपतोय का म्हणा तसे डोळे उघडं ठेवून?
तिला विचार की.
तो विचारायचं असतं, मी काय विचारू? ते आज मला म्हणे की आमच्या नवरा बायकोची भांडणं तुम्ही का पाडता?
होय ग? ऐ काय म्हणते आई?
हा. काय पण म्हणा.
हे बघा काय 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 केलं हे,
पनीरची भाजी टाकायला पनीर
काय केलं हे?
बाजून घेतले, बाजून.
करायला लागली हो.
हा
पनीरची भाजी काय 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 येत असल्याशिवाय करते का मला?
येते का तुला पनीरची भाजी? काय झालं? आपा कुठे गेलं?
आपण घेतलं पैसे मुकाट्या कपाटातलं, मी खवाळले आपाला,
कुठं गेलं?
हा हा
म्हणलं मुकाटे का पैसे घेतलं? मग म्हणलं का गे, मी कुठे घेतलं म्हणलं. मग म्हणलं विचारून घ्यायचं, मुकाटे कशाला घ्यायचं म्हणलं.
हा
मी घेतलं काय दुसऱ्याला दिलं काय, तिथलं उचललं आणि दुसरीकडे ठेवलं. मला कशाला ठेवायचं दुसरीकडे तरी?
हा
तशीच का म्हणले म्हणून तो पिशवी भरून राग राग गेलं निघून.
गेलं का?
गेलं.
अयो, कुठं गेलं?
म्हणलं तुमचं तुम्ही बघा, असं करा तसं करा, माझा एवढा हक नाही काय, मला जर एवढं काय हे नाही काय. घेतलं घेतलं घेतलं.
कुठं कुठनं घेतलं आपण पैसे? कुठून घेतलं?
ते काय मेकअप 400 वरनं.
किती रुपये होते तिथं?
किती होतं काय माहिती.
काय घातलं हिला काय कळायचं, लय अवघड आहे. पण किती होतं नोटा?
मला नाही माहिती, मोजलंच नाही तुम्ही.
हिचं एक अवघड आहे.
मोजले असते तर मी सांगितलं असतं.
पांडू म्हणला
त्यांनी मला सकाळी फक्त 1000 रुपये दिलं होतं, ती सांगते मी किती होतं.
6,000 रुपये होतं तिथं.
5,500 होतं.
5.5. त्यातनं आपण किती घेतलं?
600 रुपये घेतलं वाटतं मला.
600 घेतलं. खाली किती राहिलं?
4019.
900.
900 रुपये.
4900.
हां.
हिला काय कळत नाही त्यातलं. ही जेवढं दिसन तेवढंच उचलते आणि देते.
माझ्याकडे आली घेऊन म्हणलं किती किती दिलं पांडू पैसे?
नाही, मी आत्याला दिलं होतं की मोजायला.
हा.
म्हणलं किती दिलं मग पैसे? म्हणलं कुणाचं किती दिलं? म्हणलं बघू दाखव.
माझ्या ध्यानातच
म्हणलं मोज बरं. म्हणले नाही मला मोजा, तुम्ही आता तुम्ही मोजा.
ए तुला काय होतंय मोपाय?
मला येतच नाही मोपायला.
प्रियंकाला बोलवायचं असतं. ए प्रियंका, हे कुटी कुटीचे व्यवहार करते प्रियंका, रोज चेक फिक देते बाटते, होय का?
हा, माझ्या ध्यानातच नाही. तुम्ही देता की मला. बस की.
मग कुठे गेला आपा?
कुठं गेलं पण म्हणलं मला फोन बी करू नका.
गेला आपा रुसून.
तू काय म्हणली आपाला, खवळले का?
खवाळले नाही म्हणलं, मुकाट्या कशाला पैसे घ्यायचं, तुम्हाला लागायचं मागून घ्यायचं.
हा
आणि म्हणलं कुठं घेतलं पैसे उचललं तिथे ठेवलं, मी कुठं घेतलं? आणि म्हणलं पूजाला म्हणलं हो की पैसे धर आणि सागरला दे.
हा.
नाही, त्यांचा फोन आलता मला, माझं पैसे राहिलेत मेकअपच्या आरशावर, तेवढं सागर पैसे दे.
आणि मग हम्म,
मी म्हणलं त्यातलं मी आणखीन 1000 रुपये घेते म्हणलं बाजारसाठी.
हां. ते आपाने ऐकलं सर.
आणि आपा असं पैसे मागतात ना आपा, मध्ये आधी 100 200 300 काय तर आणायचं वर्षभर, म्हणून ती सुट्ट पैसे त्यांनी दिले.
हां हां.
तर म्हणलं हे राहू दे, म्हणलं आज गुरुवार आहे, बाजारला पण पाहिजे द्या.
हम्म,
मग म्हणलं त्यातलं 1000 रुपये घे आणि बाकीचे सागर पैसे दे जाऊ.
हम्म. तेवढं आपाने ऐकलं असं होतं का? आपा ऐकलं होतं का तेव्हा?
आपा नव्हतं तवा.
तू काय म्हणली आपाला असं?
मी म्हणलं मुकाट्या कशाला पैसे घेतलं, मग विचारून घ्यायचं. सकाळी आधी पेट्रोलला पैसे नाही म्हणले होतं.
हा.
आणि मग मला म्हणलं मग पोराला कृष्णा कसं घालवायचं, पैसे नाही तर पांडू तिकडे बसला जाऊन. मग म्हणलं माझ्याजवळ आहे तेवढे पैसे धरा आणि ह्यात पेट्रोल टाका आणि जावं सागर ह्याला कृष्णाला घालवायला.
कोणचं कमी करायचं, कसं टाकू?
मग बसलं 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 मुकाट्या बसलं आणि पुन्हा मग मला म्हणलं देते पैसे हाय तर तुझं 70 रुपये, तर मग ते दिलं, कृष्णाला घालून आलं.
गेलं. चावी कुठं टाकली गाडीची?
टाकू.
आणि आता मगाशी पांडू आल्यावर त्यांनी पैसे आणले जवळ काढून बँकेतले.
हा.
आणि ते मला काय माहित नाही बाबा कुठं ठेवलं कोणी कुठं ठेवलं कुठं नाही, हिनी सांगितलं मला. म्हणले
अहो मी असं कपाट उलट पालट करत होते.
म्हणले तिथं 400 रुपये ठेवलं होतं आणि त्यात आपण ते पैसे घेतलं. तेवढं ताप आलं.
मला आपण 100 रुपये मागितलं, दिले त्यांना.
मग 100 रुपये दिलं, तिने मागितलं दिलं म्हणली.
आले आले, थांब थांब, आले मग.
मग
माणसाने विचारावं का नाही मग घरातलं पैसे घेतलेले? काय विचारच नाही, दुसऱ्याने कोणी घेतलं तर नाही कोणी विचारत.
सांगितलं ना कुठं गेलं.
नाही.
तू कशाला खवळली? प्रियंकाला सांगायचं असतं, तिने बघितलं असतं आपाकड.
होय अहो, आधीच तर.
हा.
प्रियंकाच्या काय सगळं कवाळी करते कोण मनावर घेत नाही.
होय का? ऐ, तो दम दिला असता का आपला?
तुम्ही जा, मला लय कसं होतं, तुम्ही इथनं जावा.
का?
प्रियंकाने दम दिला असता की आपला?
आपण तिला दिला असता कोण.
गेलं वय मग?
गेलं, एकदा गेलं, परत मग एकदा बॅग घेऊन गेलं, माघारी आलं, परत मोठी पिशवी घेतली माझी, नवी कपडे होते त्यात दिली फेकून खाली दिवाणवर साड्या ह्या, आणि त्यात दुसरे कपडे भरले आणि एक बॅग अडकून आणि एक पिशवी हातात घेऊन पांढरी गेली.
आणि पाहिजे त्यातच करते, काय होतंय त्याला?
चावी?
चावी माझ्याकडे दिली, म्हणलं मला गाडी नको काय नको, टाकली दिली चावी.
आज तुमच्या अंगावर टाकली चावी. नाही का असं करतात?
आता येते ना माघारी, कुठं जाते तेव्हा?
त्यांचा पण फोन आलता की आपण मला अजिबात फोन फिन कोणी करायचा नाही.
कुणाला? कोण करीतच नाही म्हणा तर कशाला हे करता? कोण तुमची काळजी करत नाही, कोण फोन करत नाही म्हणा.
हे मसाला आहे.
सगळ्याला माहिती जाऊन फिरून माघारी येते म्हणून. आणि काय गरज आहे का कृष्णाला कोणी बी जाऊन आणा?
मोकार घरात.
आता कृष्णाला घेऊन आलो की मी.
नाही, कृष्णाला जावा कोणी बी आणा. जायचं तर खरं, मग कशाला मागली काळजी करायची? नाही मागली काळजी.
कुठे गेली पोरं, कुठे गेली? लय अवघड आहे बाबा, लय अवघड आहे या. काय करावं आता इथं?
माणसानं काय म्हणून
डुग्या माव काय करतो रे माझं डुग्या? ए थांब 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 बाटल्या, अरे थांब थांब, अरे थांब थांब थांब, लय लय पळायला काही. अरे अरे थांबला का, तुला नाही काय करत, हे तर दाखवतो युट्यूब फॅमिलीला. अरे थांब, अरे ए, थांब की, अरे थांबला का, दाखवतोय मी तिला. थांब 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 थांब, ए थांब के बाटुले, थांब की. कुणी बांधला असं चोंडा तुझा? चोंडा कुणी बांधला? हा पिवड्या कुठे आहे? कृष्णा कुठे आहे? ओम कुठे आहे? कुठे आहेत? कुठे गेली काय की पोरं? हो, पाणी आणून होते. हा पाणी आणून होती वय तू इकडं. हो इकडे येते. काय करा, काय करताय? अरे तुम्ही काय माणसं आहे का भूत आहे ती तुम्ही? काय केलं हे? काय केलं हे? अवघड आहे भाऊ. कुठे आहे कृष्ण? बघतोच थांब. सर कुठे गेला? ए दातीच क्या कसा लपून बघतोय. कुठे रे, कुठे गेला? हो इकडे इकडे आवाज आला एवढ्यात. कुठे गेला, कुठे गेला कृष्णा? कुठं कुठे गेला? पोरग लय छत्रपती.
आपल्याला कशाला पाहिजे? आधी जायचं असं कुठंतरी आपल्याला.
का रे पाणी खेळताय तू, कळतं फिरत नाही हा? भिजताय आजार पडल्या मग सांगतो तुम्हाला काय ते.
पोरे, लय तिखट करून काढू ना.
तिखट नसतंय मसाला हे.
तिखट करू नका.
मी मसाला नाही टाकला, थोडे टाकले.
गिरवी केली होय.
हा.
करा लवकर.
10च मिनिटं थांबा फक्त.
हा.
10 मिनिटं थांबा सगळं.
चावणार आहे संध्याकाळ पण. हो, काय काय म्हणते हे? संध्याकाळ पण चावणार आहे म्हणते या.
तुम्ही सांगताय कशाला?
होय.
हा?
चावायला लागली त्या दातात कुठे जास्त सगळं दात पडतं.
अरे मी तुम्हाला चावलं, तुम्ही मला मारून टाकता जागा.
हा.
मला
आता तर द्यावा.
एवढा विश्वास आहे काय?
मग काय, मला सांगते काय माहिती का?
चावलं तरी.
अवघड आहे, जाऊ दे. अवघड आहे लय मित्रांनो. कुठं कोणच नाही येत आता.
चावी ठेवली मोबाईल मी ठेव म्हणा.
काय?
तुला आता काय म्हणते?
काय म्हणते?
आपाचा मोबाईल पण ठेवून घ्यायला पाहिजे होता.
होय, जशी चावी गाडीची दिली तसं मोबाईल द्यायला पाहिजे होता हातात.
हा?
आता व्हिडिओ बघते की टाकल्यावर.
बघू की काय मी शिवाय देते काय आपण.
आपण व्हिडिओ बघतात काय?
मग काय, सगळ्यांचं एक नाही एक.
होय.
सुट्टी कोणाच्या व्हिडिओला नसते.
मग असू द्या.
तुम्हाला होय हो.
काय?
भूक लागली का तुम्हाला? मी भाकरी केल्या भाऊजींनी.
नाही, खा पटापट भाकर.
नाही नाही, मी जेवत नाही, संध्याकाळ जेवतो मी.
मी भाकरी केल्या भाऊजी.
ए, शिवाय, मी बघ उपाशी असतो काय?